हा मुलांना, आपण याआधी पाढे तयार केले आहेत, हा केले आहेत ना? तर आपण प्रत्येक वेळेस पाढा तयार करताना काहीतरी नवीन पद्धत वापरली आहे, नवीन ट्रिक्स वापरली आहे. आता यावेळेस एक अजून नवीन पद्धत आहे जी अगदी सोपी आहे. कशी आहे? सोपी पद्धत आहे. मग आपण एक पाढा बनवून बघूया, ठीक आहे? मग मी सांगते, मग तुम्ही तसे अनेक पाढे बनवून बघायचे, ठीक आहे? सत्तावीसचा पाढा बनवूया. आता सत्तावीसचा पाढा आपल्याला बनवायचा आहे, तर पहिले आपण सातचा पाढा बघूया. सात दुने चौदा, बरोबर आहे? सात दुने चौदा होतात, सात आणि मग किती? चार येईल, ठीक आहे? सात दुने चौदा, चौदाशे चार, हाताला एक, एक जो हातचा येतो तो डॉट म्हणून आठवण राहण्यासाठी इथे डॉट लिहायचा, ठीक आहे?
एक,
हा, आता यापुढे काय करायचं? सात मध्ये सात नाही मिळवायचं, आता सात मध्ये चार मिळवायचं. काय मिळवायचं? सात आणि चार किती होतात?
अकरा,
अकरा. अकराशे एक आणि हातचा आला एक.
एक, एक,
सात आणि एक, सात मध्ये एक मिळवायचं, सात आणि एक हातचा आला का?
आठ,
नाही. सात आणि आठ
सात आणि आठ पंधरा, पाच, एक,
पंधराशे, हातचा आला एक. सात आणि पाच
सात आणि पाच बारा, बारा, दोन, एक,
बारा, बाराशे, हातचा आला एक. सात आणि दोन नऊ, हातचा आला का?
नऊ, नाही, सोळा, सहा, एक,
नाही. सात आणि नऊ सोळा, सोळाशे, हातचा आला एक. सात आणि सहा तेराशे तीन, हातचा आला एक.
तेरा, तीन, एक, दहा, शून्य,
सात आणि तीन दहाशे शून्य आले की थांबायचा आणि हातचा आला एक. ठीक आहे, इथे पाढा आपला शेवट झालाय शून्य.
एक,
आता काय करायचं, इथे दोन मध्ये दोन मिळवत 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 आपण लिहायचं, ठीक आहे? दोन मध्ये दोन मिळवा, दोन आणि दोन चार, आणि आता डॉट आपला हातचा होता तो दोन मध्ये दोन मिळवल्यानंतर आपल्याला डॉट त्याच्यामध्ये मिळवायचा.
चार,
डॉट काय आहे? हातचा आहे. काय आहे?
पाच,
दोन आणि दोन चार, आणि हा हातचा एक किती होईल? पाच.
पाच,
म्हणजे इथे किती येतात? पाच. पाच आणि दोन सात मध्ये एक हातचा मिळवला आठ, आठ आठ आणि दोन इथे हातचा होता का?
सात, आठ, दहा, नाही,
मग काय घ्यायचं आपण? दहाशे दहा, ठीक आहे. दहा आणि दोन बारा मध्ये एक हातचा मिळवला तेरा, तेरा आणि दोन पंधरा मध्ये एक हातचा मिळवला सोळा, सोळा आणि दोन अठरा मध्ये हातचा आहे का इथे?
बारा, तेरा, पंधरा, सोळा, अठरा,
मग किती लिहायचे इथे?
नाही, अठरा,
अठरा. अठरा मध्ये दोन मिळाले किती होतात?
वीस, एकवीस,
वीस मध्ये एक हातचा मिळवला एकवीस, म्हणजे किती झाले इथे? दोनशे सोळा. एकवीस आणि दोन तेवीस मध्ये एक हातचा मिळवला चोवीस,
तेवीस, चोवीस,
चोवीस आणि दोन सव्वीस मध्ये एक हातचा मिळवला सत्तावीस म्हणजे किती आले?
सव्वीस. सत्तावीस.
दोनशे सत्तर. आपला झाला पाढा पूर्ण.
हो.
कसा वाटला पाढा? बनवायची पद्धत कशी वाटली?
चार.
सोपी पद्धत आहे ना?
हो.
आवडली तुम्हाला?
हो.
आता अशा पद्धतीने अनेक संख्या घ्यायच्या तुम्ही, पंचेचाळीस आहे, सत्तावीस, अठ्ठावीस, हा त्र्याण्णव, आणि त्यांचा पाढा बनवून आणायचा. ठीक आहे? तुम्ही बनवून बघाल घरी.
हो.
हा, प्रयत्न करून बघा आणि असे अनेक पाढे बनवून आणा. ठीक आहे?
हो.